हॅलो.
हा.
आणि तुम्ही सगळ्या गावात केलंय मी डाब्यावर गेल्यावर रोट्या जास्त खातो म्हणून.
खातोच की मग, ह्यात काय खोट आहे?
अहो पण सांगायची काय गरज आहे गरज येऊ हा राव, जिथे गावातलं पोरग मला दिसलं की आम्हाला म्हणतंय की तू आमच्या बरोबर डाब्यावर जेवा येत जाऊ नको, तू रोट्याला खातो म्हणून.
अरे खातोय तेच सांगितलं मी, काय वेगळं सांगितलं का?
अहो पण तुम्हाला माहितीये मी रोट्याला खातो म्हणून. हा बाकीच्या गावाला माहित आहे का रोट्या खातो किती ती?
हा, मग ते गावाला कळाय नको का?
बर माणूस पोटा पाण्यापुरत्या जेवढ्या पोटात बसते ना तेवढेच खात का नाही? हा
ना ना, पोटात बसतेल तेवढंच खातंय, पण तुझ्यासारखं ना ना खात.
अहो मी एवढं किती खातो?
एवढ्या म्हणजे पंधरा पंधरा रोट्या संपवतोय तू.
अहो आता माझा कोटाच आहे पंधरा रोट्या, तर मी तर काय करू रे राव? तुम्ही राव खाण्यापिण्याची माप काढत जाऊ नका.
आम्ही आठ जण जेवतो त्या पंधरा रोट्यात.
ए बाबा हो का, तुम्ही आठ जण जेवताय ना, तुम्ही तुमलं तुम्ही आठ जण जाव जात जावा, मला काय तुम्ही नेत जाऊ नका. पण काय होतं माझं गावात बाकीचे जोडीदार असत, त्यांना काय तुम्ही सांगा जाऊ नका मी एवढ्याच रोट्या खातो आणि तेवढ्याच रोट्या खातो म्हणून काय.
ना ना, तुला नेला का आम्हाला पिसाळलं कुत्रं चावलंय वय?
अहो येतच नाही.
अरे कुत कुत्र्याला नेन पण तुला नेणार नाही.
अहो मी कुत्र्या बरं जेवायला जाईन, पण तुमच्या बरोबर बी मी येणार नाही. काय तुमच्या बरोबर उभ्या आयुष्यात परत डाब्यावर कधी जेवा येत नसतो.
न- नको येऊ, ठेव फोन.
आणि ठेवा.
ठेव ठेव.
हा ठेवा फोन.
हा काय रोट ए ठेव, रोट्या खाऊ.